लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे दरवर्षाप्रमाणे यंदाही सरदार वल्लभभाई पटेल चषकचे आयोजन दिनांक चौदा ते एकोणावीस जानेवारी दरम्यान सागर पार्क मैदानावर आयोजित करण्यात आले असून मंगळवारी पहिल्या दिवशी सकाळी सात वाजता या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली पहिल्या दिवशी आठ सामने खेळले गेले असून लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे या क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात येत असून या स्पर्धेचे हे सहावे पर्व आहे स्पर्धेसाठी केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा मंत्रालयाच्या राज्यमंत्री रक्षा खडसे या ब्रँड अम्बॅसेडर असून स्पर्धेमध्ये चोवीस संघ सहभागी आहेत खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा व संपूर्ण समाज एकत्र यावा याच उद्देशाने लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे लेवा पाटीदार लीगचे आयोजन करण्यात येत असे या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेश भोडे यांच्या हस्ते श्रीपळ फोडून व चेंडू खेळून उद्घाटन करण्यात आले या कार्यक्रमाप्रसंगी गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर केतकी के पाटील माजी महापौर ललित कोल्हे सुवर्ण उद्योजक भागवत बंगाळे फैसपूरचे माजी नगराध्यक्ष निलेश राणे सुनील सरोदे हर्षद ढाके डॉक्टर अनंत पाटील चेतन पाटील अमित काळे विरेन खडके यांच्यासह लेवा सोशल अँड स्पोर्ट फाउंडेशन चे पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती मोठ्या दिमाखात या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले या संदर्भात आमदार सुरेश भोडे व गोदावरी फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर केतकी पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे खूप मेहनत घेतलेली होती सोबतच गोदावरी फाउंडेशनच्या डॉक्टर केतकी मॅडमने सुद्धा आपला स्टाफ या ठिकाणी स्वच्छतेसाठी पाठवलेला होता तर एकदा जोरदार टाळ्यांनी सर्वांचं स्वागत करूया मित्रांनो या लोकांनी जर इतकी मेहनत घेतली नसती तर आपल्याला कदाचित आज आपल्या शेड्यूलच्या अनुसार सामने खेळवता आले नसते परंतु अष्टभूजा फाउंडेशन असतील गोदावरी फाउंडेशन डॉक्टर केतकी मॅडम असतील सोबतच आए, लेवा पाटीदार सोशल फाउंडेशनचं संचालक मंडळ असेल आणि फटाक्यांच्या आणि आणि सर्व प्रायोजकांच्या साक्षीने या ठिकाणी लेवा तर फटाक्यांच्या आती माझी ती उद्घाटन करता येतं माझी मामा धोळे डॉक्टर ते माझी भाऊ कोल्ह

याच्यामध्ये सर्व टीम सहभागी झाला आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने समाज एकत्र एक होतो आणि बरेच विषय मार्गे पण लागतात मागच्या वेळेलाही मला वाटतं सामाजिक काही समस्या असतील शेतकऱ्यांना मदतचा विषय असेल दवाखान्याची मदत असेल असे बरेच प्रश्न मला वाटतं हे युवक हो। त्या माध्यमातून समाजाला मदत करतात आणि त्यांना परत त्यांचंही मनोपूर्वक अभिनंदन करतो जिल्ह्यातून सर्व टीम आलेल्या आहेत शहरातूनही पण जिल्ह्यातून सर्व टीम आलेल्या आहेत आणि मला वाटतं ह्या माध्यमातून क्रिकेटातून एक स्वतःचं फिटनेससाठी प्रॅक्टिस पण होते आणि एकत्र एक एकजूट मला वाटतं क्रिकेट आपल्याला शिकवतो जसं अकरा लोक एकत्र एक येतात मला वाटतं हा एक वे संदेश आपल्याला नक्कीच देतो दुसरा एक हार जीत होत असताना मला वाटतं आपल्या जीवनामध्ये अपयश होत असतं अपडाऊन होत असते त्याच्यातूनसुद्धा एक चांगला संदेश कोणीतरी जिंकणार कोणीतरी हरणार हा सुद्धा एक संदेश मला वाटतं स्पोर्टमधून जाऊ शकतो हा संदेश युवकांनी घ्यावा आपल्या जीवनामध्ये हे शपेक्षेत असतं कुठेही निराश होता मला वाटतं परत लढायला सुरुवात करायची हा एक संदेश आपल्याला स्पोर्टमधून मिळतो जय हिंद जय जाए महाराष्ट्र जय लेवा सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन तर्फे या ठिकाणी क्रिकेट लीगचं आयोजन करण्यात आलेलं आहे लेवा परिधर ग्लोबल सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या निमित्ताने दरवर्षी लेवा परिधर सगळ वल्लभाई चषक हा सागर पार्कला घेतला जातो यावर्षी जी आजपासून सुरुवात होत आहे खूप यावर्षी वेगळ्या वेगळ्या खेडे गावातनं पण टीम झालेल्या आहेत आपल्या शहरातल्या लोक असतातच पण खूप गावातनं पण टीम येत आहेत आणि खूप खूप उत्सुकताने सगळेजण आलेले आहेत सहा दिवस हे चालणार आहे आणि एक दीड महिन्यापासून सगळ्यांनी खूप प्रॅक्टिस केलेली आहे म्हणजे गावातले मी जेव्हा फिरायचे तेव्हा ते सगळे ग्राउंड्स भरलेले असायचे म्हणजे प्र इतकं ह्याच्यामध्ये त्यांना एक प्रोत्साहन निर्माण झालं होतं मागच्या दोन चार चषकमध्ये की वेगळे वेगळे टीम्स तयार केल्या प्रत्येक गावामध्ये फक्त याच्या इथे खेळण्यासाठी तर सगळ्या खेळाडूंना खूप खूप खुँ बेस्ट ऑफला सगळ्यांना जिंकणारा एकच असतो पण गेल्या एक महिन्यापासून खूप लोकांची मेहनत आहे पूर्ण मॅनेजमेंटची खूप मेहनत आहे सर्वांचे अभिनंदन गोदावरी फाउंडेशनची पण टीम आहे टीम पण असते आपली हो गोदावरी ऍग्रो आपण ऍग्रो म्हणून ठेवतो की कारण की कारण की आपले सगळे शक्यतो आपले सगळ्या समाज शेतकरी आहेत आणि कष्टाळू शेतकरी आहेत सगळे जण म्हणून आपलं नाव ऍग्रोच्या नावाने चालतं गोदावरी ऍग्रोचं नाव काय वाटतं टीम जिंकेल आपली नक्कीच